तीन सप्टेंबर रोजी चीननं बीजिंगमध्ये जगभरातल्या जवळपास सव्वीस राष्ट्रप्रमुखांच्या पुढं आपल्या अत्याधुनिक शस्त्रास्त्रांचा आणि आपल्या शक्तीचं प्रदर्शन केलं. निमित्त होतं दुसऱ्या महायुद्धाच्या समाप्तीला ऐंशी वर्ष पूर्ण झाल्याचं, निमित्त होतं चीननं जपानवरती मिळवलेल्या विजयाचं. एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये जर्मनीच्या पोलंडवरच्या आक्रमणानं दुसऱ्या महायुद्धाला सुरुवात झाली. एका बाजूला साम्राज्यवाद, दुसऱ्या बाजूला वाढलेली शस्त्रास्त्र स्पर्धा, युरोपमध्ये उदयाला आलेल्या हुकुमशाही राजवटी आणि त्याचबरोबरीनं जर्मनीवरती लादलेला व्हर्सायचा तह या प्रामुख्यानं दुसऱ्या महायुद्धाला कारणीभूत ठरणाऱ्या महत्वाच्या काही घटना होत्या. तसं बघितलं तर पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध हे युरोपमध्ये सुरू झालं. मोठ्या प्रमाणामध्ये युरोपमध्येच हे युद्ध लढलं गेलं. पण ज्या वेळेला आपण चीनच्या संदर्भामध्ये सुरुवातीलाच उल्लेख केलेल्या घटनेची माहिती घेतो त्यावेळेला त्यामध्ये चीनचा, जपानचा दुसऱ्या महायुद्धाचा आपल्याला उल्लेख येतो. आजच्या व्हिडिओमध्ये एक साम्राज्यवादी देश म्हणून जपानचा झालेला उदय, चीन बरोबरनं जपानचा झालेला संघर्ष आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये चीनचं वाढलेलं महत्त्व या काही महत्त्वाच्या बाबी आहेत की ज्यांच्याबद्दल आपल्याला माहिती घ्यायची आहे. हे सगळं जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर थोडं आपल्याला भूतकाळामध्ये परत जावं लागेल. एकोणीसाव्या शतकाच्या मध्यापर्यंत जपान हा बाह्य जगापासून अलिप्त आणि सामंतशाहीमध्ये अडकलेला देश होता. अठराशे त्रेपन्न मध्ये अमेरिकन खलाशी मॅथ्यू पेरीचं जपानमध्ये आगमन झालं आणि या घटनेनं जपानच्या आणि आशियाच्या इतिहासाला एक नवीन वळण दिलं. तोपर्यंत चीनवरती प्रामुख्यानं ब्रिटननं आपलं वर्चस्व प्रस्थापित करायला सुरुवात केलेली होती. ब्रिटनचा चीन बरोबरनं संघर्ष सुरू झालेला होता आणि जपान आशियामध्ये युरोपियन सत्तांचा साम्राज्यवाद बघत होता. एका बाजूला युरोपियन सत्तांचा साम्राज्यवाद, दुसऱ्या बाजूला बंदिस्त आणि आर्थिक दृष्टीनं मागास अशा पद्धतीची असणारी अवस्था याच्यामधनं बाहेर पडण्यासाठी जपाननं मार्गक्रमण करायला सुरुवात केली. बंदिस्त सामंतशाहीमध्ये अडकलेल्या या जपानचं आधुनिकीकरण, सैनिकीकरण सुरू झालं अठराशे प्रामुख्यानं अडुसष्ट नंतर. या घटनेला जपानच्या इतिहासामध्ये मेईजी क्रांती म्हणून ओळखलं जातं. मुत्सुहितो नावाचा शासक की ज्याच्या राजवटीच्या काळामध्ये जपाननं अनेक महत्वाचे बदल केले. संचार साधनांच्या विकासामध्ये रस्ते बांधकाम, रेल्वे विकास, दुसऱ्या बाजूला औद्योगिकरणाला चालना देण्यासाठी कापड उद्योगाचा, रेशीम उद्योगाचा विकास, एक चांगली बँकिंग व्यवस्था या काळामध्ये जपानमध्ये आली आणि त्याच्याबरोबरीनच आर्थिक सत्ता म्हणून हळूहळू एकोणीसाव्या शतकाच्या शेवटी जपान हा आशियामधला एक देश म्हणून पुढे आला. एका बाजूला आर्थिक सत्ता म्हणून जपाननं आपला प्रभाव वाढवत असतानाच दुसऱ्या बाजूला युरोपियन सैन्यासारखं प्रबळ सैन्य उभा करायला सुरुवात केली. आर्थिक विकास, त्याच्याबरोबर सैन्य शक्तीमध्ये झालेली वाढ ही जपानला आशियामधला एक साम्राज्यवादी ताकद म्हणून पुढे येण्यासाठी उपयुक्त ठरली. आणि याच टप्प्यावरती प्रामुख्यानं एकोणीसाव्या शतकाच्या शेवटी आपल्याला जपाननं रशिया बरोबरीनं आणि प्रामुख्यानं चीन बरोबरीनं संघर्ष करायला सुरुवात केली. आणि यातल्याच एका महत्वाच्या संघर्षामध्ये आपल्याला अठराशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव मध्ये चीनच्या प्रभावाखाली असणाऱ्या मांचुरियावरती जपाननं आक्रमण करून हा प्रदेश आपल्या वर्चस्वाखाली आणला आणि इथून आपल्याला चीन आणि जपानच्या संघर्षाला सुरुवात झालेली दिसते. जपानच्या ताब्यात मांचुरिया आल्यानंतर जपाननं मांचुरियामध्ये आर्थिक गुंतवणूक केली, उद्योगधंद्यांच्या विकासाला चालना दिली आणि त्याच्याबरोबरच मांचुरियामध्ये पण संचार साधनांच्या विकासाकडे जपाननं लक्ष दिलं. पण हे सगळं होत असताना पहिलं महायुद्ध घडलं. पहिल्या महायुद्धानंतर एकोणीसशे एकोणतीस मध्ये जागतिक महामंदी आली आणि जागतिक महामंदीचा फटका आपल्याला या काळामध्ये जपानना पण बसलेला दिसून येतो. एका बाजूला रेशीम कापड उद्योगामध्ये होत चाललेली घट, दुसऱ्या बाजूला झालेली भाववाढ आणि तिसऱ्या बाजूला शेतीमधनं जी उत्पादने घेतली जात होती त्यांना बाजारपेठेमध्ये न मिळणारा भाव, या सगळ्या कारणामुळं एका आर्थिक पेच प्रसंगामध्ये आपल्याला जपान या काळामध्ये अडकलेला दिसतो. याच वेळेला चीन पण जपानच्या प्रभावामधनं मांचुरिया मुक्त करण्यासाठी हालचाली करत होता आणि हे लक्षात आल्यानंतर परत एकदा जपाननं चीनवरती एकोणीसशे सदतीस मध्ये आपल्याला आक्रमण केलेलं दिसून येतं. चीनमधली महत्वाची शहरं हळूहळू जपाननं ताब्यामध्ये घ्यायला सुरुवात केली. शांघाई, बीजिंग, पेकिंग यासारखी महत्वाची शहरं आता जपानच्या ताब्यामध्ये आलेली होती. दुसऱ्या बाजूला आपली वाढलेली महत्वाकांक्षा दाखवून देण्यासाठी जपाननं त्याच वेळेला अमेरिकन नौदलाच्या तळावरती पर्ल हार्बरवरती एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये हल्ला केला आणि दुसऱ्या महायुद्धासाठी ही घटना आपल्याला कलाटणी देणारी ठरली. पर्ल हार्बरवरती झालेल्या जपानी आक्रमणानंतर अमेरिकेनं दुसऱ्या महायुद्धामध्ये भाग घेतला. पुढे जाऊन अमेरिकेनं जपानवरती ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये अणुबॉम्ब टाकले, जपाननं शरणागती पत्करली आणि या सगळ्या घटना घडामोडी सप्टे ऑगस्ट ते सप्टेंबर एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये घडल्या. ज्या वेळेला आपण या जपान चीन संघर्षाबद्दल माहिती घेतो त्यावेळेला आपल्याला असं लक्षात येतं की या काळात एका बाजूला चीनमध्ये राज्यक्रांती आणि दुसऱ्या बाजूला वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या मध्ये सत्ता संघर्ष सुरू होता. त्याचबरोबरनं दुसऱ्या बाजूला दुसरं महायुद्ध या काळामध्ये सुरू होतं आणि या पार्श्वभूमीवरती चीनला अमेरिकेनं जपानचा पराभव करण्यासाठी मदत केली. विद्यार्थी मित्रांनो, ज्या दिवशी जपाननं शरणागती पत्करली तो दिवस चीनमध्ये जपानवरच्या विजयाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. या घटनेला ऐंशी वर्ष पूर्ण नुकतीच झालेले आहेत आणि या ऐंशी वर्ष पूर्ण झाल्यामुळं चीनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा दिवस नुकताच साजरा केला गेलाय. दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं चीन होता तो चीन आजही राहिलेला नाहीये, त्याच्यामध्ये बराच बदल झालाय. जपानही बदललेला आहे आणि त्याच्यावरून अमेरिका, चीन, जपान या संबंधांच्या मध्ये पण आपल्याला बदल झालेला दिसतोय. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात या घटनेमध्ये आपल्याला जपानचा पराभव करण्यासाठी चीनला अमेरिकेनं मदत केलेली दिसते. आजच्या घटना जर आपण डोळ्यासमोर ठेवल्या तर टेरिफ वॉरमुळं चीन आणि अमेरिका यांच्यामध्ये संबंध एका वेगळ्या वळणावरती पोहोचलेले दिसत आहेत आणि या पार्श्वभूमीवरती जगभरातल्या महत्वाच्या सव्वीस राष्ट्रप्रमुखांना सोबत घेऊन चीननं अशा पद्धतीनं केलेलं आपलं शक्ती प्रदर्शन आणि अत्याधुनिक शस्त्रांचं प्रदर्शन हे आत्ताच्या काळामधली एक महत्वाची घटना मानली जाते. यासारख्या माहितीपर व्हिडिओंच्यासाठी तुम्ही unique अकॅडमीच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.